नमस्कार, मी हर्षदा. Sahitya Utsav परिवार प्रस्तुत करीत आहे जुलै महिन्यात दृष्टीहीनांच्या क्षेत्रात घडलेल्या घडामोडींवर दृष्टिक्षेप टाकणारं विशेष बातमीपत्र उत्सव वार्ता. सुरुवातीला ठळक बातम्या. एन एफ बी आयचे पहिले महासचिव श्रीयुत कौल साहेबांचा ब्याऐंशीवा वाढदिवस आज साजरा. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने अंधक्षेत्रात विविध कार्यक्रमांचे आयोजन. एन एफ बी एम पुणे विभागीय शाखेच्या वतीने सांगली येथे जनजागृती मेळावा संपन्न. समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत कार्यरत असलेल्या शिक्षकांच्या न्याय्य हक्कांसाठी पुणे येथे आमरण उपोषण. स्नेहांकित हेल्पलाईनतर्फे ऑगस्टमध्ये राज्यस्तरीय शिक्षण परिषदेचे आयोजन. अनुराग संगीत संस्थेकडून बत्तीसावी अखिल भारतीय संगीत स्पर्धा ऑक्टोबरमध्ये आयोजित. हरियाणा येथे चार राज्यांमध्ये रंगणार ट्वेंटी ट्वेंटी क्रिकेट कप. आणि वर्ल्ड ब्लाइंड क्रिकेटच्या अकराव्या सदस्याचे स्थान अफगाणिस्तानला प्राप्त. आता ऐकूयात सविस्तर बातमीपत्र. दृष्टीहीनांच्या शिक्षण, प्रशिक्षण, पुनर्वसन क्षेत्रात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या श्रीयुत जवाहरलाल कौल साहेब यांचा ब्याऐंशीवा वाढदिवस आज म्हणजेच अठ्ठावीस जुलै रोजी मोठ्या दिमाखात साजरा होत आहे. आदरणीय कौल साहेब हे राष्ट्रीय दृष्टीहीन संघ भारताचे प्रथम महासचिव असून त्यांनी All India Confederation of the Blind या संस्थेची स्थापना देखील केली आहे. ब्रेल लिपीचा प्रचार, प्रसार आणि निर्मिती तसेच अंध व्यक्तींच्या शिक्षणात येणारे अडथळे दूर करणे अशा विविध क्षेत्रांत या संस्थेमार्फत कौल साहेबांनी भरीव असे योगदान दिले आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त Sahitya Utsav परिवाराकडून त्यांना हार्दिक शुभेच्छा. गुरुपौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र पुणे विभागीय शाखेमार्फत एका भव्य कार्यक्रमाचे आयोजन पुणे येथे करण्यात आले. साधू वासवानी या संस्थेच्या नुरी हॉलमध्ये हा कार्यक्रम शनिवार दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमाला पुणे विभागातील पाचशेहून अधिक दृष्टीहीन व्यक्ती उपस्थित होत्या. विभागीय शाखेचे अध्यक्ष श्रीयुत जनार्दन कोळसे यांच्या नेतृत्वाखालील कमिटीने या कार्यक्रमाचे अतिशय सुसूत्र असे नियोजन केले होते. या कार्यक्रमात त्र्याण्णव दृष्टीहीन दाम्पत्यांच्या पाल्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. दीडशे युवा अंध विद्यार्थ्यांना छत्री आणि कॉलेज बॅग वितरित करण्यात आले, तर शंभरहून अधिक दृष्टीहीन दाम्पत्यांना रेनकोट देण्यात आले. या कार्यक्रमामुळे गरजू लाभार्थी दृष्टीहीन व्यक्तींपर्यंत योग्य ती मदत पोहोचल्याचे समाधान अध्यक्ष श्रीयुत जनार्दन कोळसे यांनी व्यक्त केले.
गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी नाशिक येथे दृष्टीहीन लाभार्थी व्यक्तींसाठी भेटवस्तू वितरणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर गरजू दृष्टीहीन विद्यार्थ्यांना छत्री, सॅक, पाणी बॉटल्स यांचे वितरण करण्यात आले. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन नाशिकमधील दृष्टीहीन क्षेत्रातील कार्यकर्ते श्रीयुत दत्तू बोडके यांनी केले होते, तर कार्यक्रमाला श्रीयुत मनोज आहेर आणि त्यांच्या परिवाराने भोजनाची व्यवस्था उपलब्ध करून दिली. या कार्यक्रम प्रसंगी राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्राचे कार्यकर्ते श्रीयुत हिरामन टिळे, श्रीयुत संजय घोडेराव, श्रीयुत गणेश न्हावी, त्याचप्रमाणे ज्ञानसाधना संस्थेचे अध्यक्ष श्रीयुत राजाराम गायकवाड आणि शंभरहून अधिक दृष्टीहीन व्यक्ती उपस्थित होत्या. गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी नाशिकमधील दृष्टीहीन वाचकांची भूक शमवण्याकरिता ज्ञानसाधना बहुउद्देशीय संस्थेमार्फत ब्रेल आणि ध्वनिमुद्रित वाचनालयाचा शुभारंभ करण्यात आला. नाशिक शहरामधील मोक्याच्या बिटको पॉइंट येथील एका इमारतीत हे वाचनालय संस्थेमार्फत सुरू करण्यात आले असून वाचनालयासोबतच संगणक सराव केंद्र आणि स्पर्धा परीक्षांसाठी मार्गदर्शन केंद्रही येथे सुरू करण्यात येणार असल्याचे संस्थेने जाहीर केले. नाशिक शहरातील दृष्टीहीन विद्यार्थी आणि व्यक्तींचा सर्वांगीण विकास होण्यासाठी हे वाचनालय भविष्यात एक नवा मापदंड स्थापन करेल असे संस्थेचे अध्यक्ष श्रीयुत राजाराम गायकवाड यांनी नमूद केले. या प्रसंगी नॅब महाराष्ट्राचे पदाधिकारी, राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्राचे पदाधिकारी, ब्लाइंड वेलफेअर असोसिएशनचे पदाधिकारी आणि नाशिक शहरामधील सुशिक्षित दृष्टीहीन वाचक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. अनेकांनी ब्रेल आणि ध्वनिमुद्रित पुस्तके आपण वाचनालयाला उपलब्ध करून देऊ असे मोठ्या उत्साहाने या ठिकाणी जाहीर केले. भविष्यात हे वाचनालय नाशिकमधील दृष्टीहीनांसाठी एक मेजवानी आणि विकासाचे केंद्र ठरेल असे Sahitya Utsav परिवाराचे सर्वेसर्वा श्रीयुत मनोज आहेर यांनी नमूद केले. राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र पुणे विभागीय शाखेच्या वतीने दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी सांगली मिरज येथील सुशीलाबाई घोडावतकर अंध विद्यालय येथे जनजागृती मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या दरम्यान सांगली जिल्ह्यातील दोनशे अंध व्यक्तींना पांढरी काठी वितरित करण्यात आली, तर शंभरहून अधिक व्यक्तींना संघाचे सदस्यत्व बहाल करण्यात आले.
या प्रसंगी शाखेचे अध्यक्ष श्रीयुत जनार्दन कोळसे यांनी संघाच्या प्रवाहात आल्याने दृष्टीहीन व्यक्तींचा स्वाभिमान कसा जिवंत राहतो, पुनर्वसनासाठी कसे प्रयत्न केले जाऊ शकतात आणि मुख्य प्रवाहात आल्याने दृष्टीहीन व्यक्तींना कुठल्या पद्धतीचा लाभ होतो हे समाजासमोर ठेवले. तर महासचिव श्रीयुत शिवाजी लोंढे यांनी राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्राच्या कामाची व्याप्ती, प्रकल्प आणि उपक्रम यांबाबत उपस्थितांना माहिती दिली. या कार्यक्रमामुळे सांगली जिल्ह्यात दृष्टीहीन व्यक्तींबाबत उचित अशी जनजागृती झाल्याची भावना कोषाध्यक्ष श्रीयुत सुशील पाटील यांनी व्यक्त केली. भारत सरकारच्या समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत महाराष्ट्रात कार्यरत असलेल्या दोनशे अठरा दिव्यांग शिक्षकांना सेवेत कायम करून घेण्यात यावे यासाठी गेले अनेक महिने आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनाचाच एक भाग म्हणून दिनांक आठ आणि नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी शिक्षण आयुक्त कार्यालय पुणे येथे आमरण उपोषण करण्यात आले. श्रीयुत गजानन राठोड यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या या आंदोलनाला राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्राचा पाठिंबा असून संघाच्या पुणे विभागीय शाखेने आंदोलकांसाठी उचित अशा सोयी आंदोलनाच्या दरम्यान उपलब्ध करून दिल्या. त्यामुळे हे आंदोलन यशस्वी होण्यात समाजाच्या सर्वच घटकांचा सहभाग असल्याची भावना मुख्य आंदोलक श्रीयुत गजानन राठोड यांनी व्यक्त केली. तर या आंदोलनासाठी पुण्यातून नेहमीच सक्रिय पाठिंबा दिला जाईल असे शाखेचे अध्यक्ष श्रीयुत जनार्दन कोळसे यांनी नमूद केले.
आता आपण ऐकत आहात उत्सव वार्ता. प्रस्तुती Sahitya Utsav परिवार.
स्नेहांकित हेल्पलाईन या संस्थेच्या वतीने दिनांक चोवीस आणि पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे राज्यस्तरीय शिक्षण परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. महाराष्ट्रातील दृष्टीहीन विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रक्रियेत येणारी आव्हाने दूर करता यावीत, त्यांच्या अभ्यासक्रम निर्मितीबाबत सुलभीकरणाबाबत सुयोग्य अशी चर्चा घडून यावी आणि विविध आधार घेऊन शिक्षण प्रक्रिया अधिक सुलभ व्हावी यासाठी महाराष्ट्रातील चाळीस शिक्षक या परिषदेत एकत्र येऊन शासनापुढे ठेवण्यासाठी एक निश्चित असा ड्राफ्ट बनवणार आहेत. या शिक्षण परिषदेचे अध्यक्ष सुप्रसिद्ध शिक्षणतज्ज्ञ श्रीयुत योगेश चौधरी असणार आहेत अशी माहिती संस्थेच्या सर्वेसर्वा श्रीमती परिमला भट यांनी दिली. अनुराग संगीत संस्था जयपूर राजस्थान यांच्या वतीने बत्तीसाव्या अखिल भारतीय संगीत स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. ही स्पर्धा दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दरम्यान जयपूर राजस्थान येथे आयोजित करण्यात आली आहे.
ही स्पर्धा केवळ दृष्टीहीन व्यक्तींसाठी असून वयवर्ष आठ ते सतरा कनिष्ठ वर्ग आणि वयवर्ष अठरा ते पंचेचाळीस वरिष्ठ वर्ग अशा दोन गटांमध्ये आणि तीन राऊंडमध्ये संपन्न होईल. सुगम संगीताच्या या स्पर्धेसाठी वाद्य आणि वादक संस्थेकडून उपलब्ध करून दिले जातील, पण स्पर्धक स्वतःचे वादकही सोबत आणू शकतात. कराओके ट्रॅकचा वापर करता येणार नाही. विजेत्या स्पर्धकांना आकर्षक बक्षिसे दिली जातील. निवास आणि भोजनाची व्यवस्था दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस सायंकाळपासून ते वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस सायंकाळपर्यंत उपलब्ध असेल. नावनोंदणी करण्याची अंतिम तारीख दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ही निश्चित करण्यात आली आहे. नावनोंदणी करण्यासाठी संस्थेने उपलब्ध करून दिलेला फॉर्म भरणे आवश्यक आहे.
आता आपण ऐकत आहात उत्सव वार्ता. प्रस्तुती Sahitya Utsav परिवार.
Cricket Association for the Blind Haryana यांच्या वतीने महाराष्ट्र, काश्मीर, बिहार आणि हरियाणा या चार राज्यांसाठी आंतरराज्यीय ट्वेंटी ट्वेंटी क्रिकेट कपचे आयोजन करण्यात आले आहे. ही स्पर्धा सोनीपत, हरियाणा येथे दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या दरम्यान संपन्न होईल. स्पर्धकांच्या निवास आणि भोजनाची व्यवस्था दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस दुपारपासून ते एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळपर्यंत संस्थेकडून मोफत करण्यात येईल. कुठल्याही प्रकारचा प्रवास खर्च दिला जाणार नाही याची कृपया नोंद घ्यावी. वर्ल्ड ब्लाइंड क्रिकेटमध्ये अकरावा सदस्य म्हणून अफगाणिस्तानचा समावेश करण्यात आला आहे. तर या होत्या जुलै महिन्यात दृष्टीहीनांच्या क्षेत्रात घडलेल्या घडामोडी. Sahitya Utsav परिवार निर्मित उत्सव वार्ता या बातमीपत्राबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा आणि आपल्याकडेही अशा काही बातम्या असतील तर आमच्याशी नक्की संपर्क करा. पुन्हा भेटूयात पुढील महिन्यात नव्या बातमीपत्रासह. तोपर्यंत मी हर्षदा आपला निरोप घेते. धन्यवाद.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ वीस पंचवीस या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा नऊ आठ आठ एक सहा शून्य दोन शून्य दोन पाच. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार Sahitya Utsav परिवार.